कोपरगाव शहरालगत असलेल्या येवला नाका नजीक नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे आदित्य देवकर या तरुणाचा अपघात होऊन तो 28 ऑक्टोबरच्या रात्री जागीच मयत झाला होता. सदर तरुणाच्या मृत्यूमुळे कोपरगाव शहरातील संतप्त नागरिकांनी अपघातस्थळी जाऊन रस्त्याच्या दुर्दशेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त केला. आदित्य देवकर या तरुणाचा अपघात नसून त्याचा भ्रष्टाचारामुळे नाहक बळी गेल्याची संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी संतप्त नागरिकांनी नगर मनमाड रस्त्यावर ठिय्या देत महामार्ग बंद पाडत रस्त्यासाठी भीकमांगो आंदोलन करत प्रशासनाबाबत रोष व्यक्त केला. सदर रास्ता रोकोमुळे अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. जोपर्यंत सदर महामार्ग खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच राहील असा आक्रमक पवित्रा नागरिकांनी घेतला होता. संबंधित रस्त्याचे अधिकारी, ठेकेदार, मुख्याधिकारी, प्रशासनाचे अधिकारी, टोल अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
कोण असेल पण जनता त्याला आडवी केल्याशिवाय राहणार का काम होत नाही. किती आंदोलन झाली. आताच आमच्या आड वस्तीवरच्या 10 ते 12 लहान लेकरांनी या ठिकाणी मेणबत्ती लावून 2-3 दिवसापूर्वी आंदोलन केलं. प्रशासनाला जागा करण्याचं काम केलं. अहो, त्या लहान लेकरांच्या तोंडाला सुद्धा पान पुसले गेली. किती आरामखोरपणा आहे. आता हा नीचपणा, हा आरामखोरपणा आता कोपरगावची जनता सहन करणार नाही. आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. निवडणुका आली, भिका मागायला जातात सगळे सगळीकडे. अहो, या इथं बघा काय परिस्थिती. आमदार साहेब, आपण या तालुक्याचे आमदार आहात, आपलं का दुर्लक्ष? आपण सत्तेमध्ये आहात. इकडे सुद्धा विकी भैया, आपण सुद्धा महायुतीमध्ये आहात, आपण सुद्धा सत्तेमध्येच आहात एक प्रकारे. आपल्याकडे अमितजी शाह येऊन जातात. आमचं म्हणणं काय होतं, अमित शाह साहेब, मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब, आपण शिर्डी ते कोपरगाव फक्त पायी पायी, आमचं एवढंच म्हणणं होतं. अतिवृष्टीमुळे आमचा जो शेतकरी खऱ्या अर्थानं जो पिचलाय, गांजलाय, जो अख्खा भयभीत होता, त्याच्या दारावर एकदाच आमचं म्हणणं होतं. हे खड्डे बुजव आमचं म्हणणं होतं. आम्हाला 2 दिवस जेलमध्ये ठेवलं. आम्ही विरोध करत नाही कोणाला. काही कोल्हे आपल्यामुळे आपली बाजारपेठ कोपरगावची टिकलेली तुमच्या 2 कारखान्यांमुळे, ती आम्हाला मान्य आहे. पण हे खड्डे पण बुजले गेले पाहिजेत, याकडे आपण लक्ष द्यावं. निवडणुका आल्या, सगळे सगळीकडे हात जोडण्यासाठी जातील, पण इथं नाग बळी जातोय, त्याची जबाबदारी घेणार कोण? आज जो कुटुंबातला माणूस गेलाय त्याची भरपाई देणार कोण? जे दुःख झालंय त्या दुःखाची भरपाई करणार कोण? हे सगळे प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित झाले. शेकडो हजारो बळी गेले. आता आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला फासावर लटकवा, पण आता आम्ही या ठिकाणी उठणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आदित्य देवकरला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
म्हणजे एवढा नाका एवढा रोडवर उभे. आज आम्ही सगळेजण उभे. इथं मागचं खड्डा तुम्ही जर पाहिलं कमीत कमी 2-3 फूट खाली.
सकाळी म्हणजे काल रात्री आमचं साईदेवा प्रतिष्ठानचा सभासद आधी काल रात्री या रोडून चालला असताना एक ट्रकवाल्याने ओढून दिलं आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही रात्रीची घटना होती. सकाळी सगळ्यांना जसं जसं कळत चाललं, मी सकाळी त्या शेख साहेब म्हणून कोण इथले रोडचे कामाचे, त्यांना विचारलं, आता कोण मारायचं बाकी ठेवत, तर मी गाडी भरून पाठवतो. म्हणजे लाईट कोणाच्या ताब्यात? तर नगरपालिका. नगरपालिका फोन लावला ते आणि परवा आम्ही सगळे लाईट बसवणार. जर हे जर असं जर काम चाललं, माणसा जीव जात असेल तर एका आता आमदार आहे. काय विषय?
नाही नाही भाऊ, हे प्रत्येक वेळेस तेच झालेलं आहे.
आणि आता यो रोड जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार.
प्रत्येक वेळेस उपोषण केलं. आम्ही इथून उठणार नाही.
माती आणून टाकते भाऊ इथं माती.
हा, नाही नाही, आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकोण मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही नाही, येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथं हलणार नाही, बरोबर ना?
यो टाइम हा हलणार नाही, तोपर्यंत हलणार नाही.
15 मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
आधी किती माणसं म्हणून राहिले, किती माळ गेली?
अजून किती बळी घ्यायचे यांना?
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.